बघा, आज आपण टॅनग्रॅम शिकणार आहोत. काय शिकणार आहोत? टॅनग्रॅम. मग टॅनग्रॅम कसं तयार करायचं? वेगवेगळे टॅनग्रॅम आपण एका कागदापासून तयार करणार आहोत. कृष्णा, गणेश, सुरुवातीला लक्ष देऊन बघायचंय, एक आणि एक स्टेप. एक कागद घ्यायचंय आपल्याला आणि टॅनग्रॅम तयार केल्यानंतर आपल्याला ते जोडता पण आले पाहिजे. बघा, वेगवेगळे आकार तयार करायचे आणि जोडता पण आले पाहिजे. घेतला सर्वांनी? एक कागद घेतलाय का? हा बरोबर चौरस आकृती आहे का बघा. चौरस आकृती आहे का बघण्यासाठी काय करावं लागतंय? एक टोक दुसऱ्या टोकाला जोडायचं आणि उरलेला भाग काय करून टाकायचा? कट करून टाकायचा. हा उरलेला भाग कट करून टाकायचा. आनंद, हे बघा काय केला मी, उरलेला भाग काढून टाकला. माझ्याकडे कसा भाग आहे आता? काय म्हणायचे याला? चौरस. असा चौरस तुमच्या हातात आहे का बघा सगळ्यांनी. आहे का बघा. बघा या, आता या चौरसाचे आपण टॅनग्राम तयार करणार आहोत. काय तयार करणार आहोत? टॅनग्राम. बघा, झालं? झालंय का? हा, आता तुम्हाला काय करायचंय? अशी घडी घालायची आहे. बघा इकडं दोन कोपरे सारखे. हा बघा, घातलं. हा, घातली अशी घडी. आता तुम्हाला बरोबर ही अशी मुडपायची आहे, म्हणजे दोन चौरस आकृती. बघा तुमच्या हातात काय झाले? दोन चौरस दिसतात का? फास्ट मध्ये करायचं. श्रद्धा, अशी एक घडी मुडपायची ना, अशी रुमालासारखी. तुमचा कागद असा बरोबर चौरस आकृती पाहिजे आहे म्हणा. झालं. आता काय करायचंय तुम्हाला? हे अलगद काय करायचे? उघडायचं आहे. काय करायचंय? उघडायचं आहे. पेन्सिल आहे का सर्वांकडं? बर, मला कोणीतरी स्केल द्या.
आता यानंतर तुम्हाला हा जो भाग आहे, हा चौरस दिसतोय का? हा चौरस दिसतोय? या चौरसामध्ये बघा, हा कोपरा या कोपऱ्याला जोडायचा आहे. बघा इकडं दिसलं का? दिसलं? कोणा कोणाला दिसलं? हा, आणि इथला एक कोपरा जोडून घ्यायचंय. बघा या चौरसाला आपण रेष ओढलेलीच आहे त्याच्यावर. बघा, दिसला का त्रिकोण? असं दिसतंय का बघा. आता इथला इथं जोडून घ्यायचंय. बघा काय झालं रे, हा मोठा त्रिकोण तयार झाला. बघा पद्धतशीर बघा लक्ष देऊन. हा याच्यापेक्षा लहान त्रिकोण तयार झाला, हा एक त्रिकोण तयार झाला, हा समभुज चौकोन तयार झाला आणि हा चौरस तयार झाला. बघा मी कसं कसं जोडलंय पेन्सिलला आखा. इथून या कोपऱ्याहून या कोपऱ्यावर एक रेष. आपण ही अशी घडी घातली होती, याच्याहून लक्ष ठेवा. ओढलं असं नीट बघा, नीट रेषा कशा कशा ओढलेल्या आहेत बघा. ओढलं का? बघा हा पहिला जो चौरस आहे, चार चौरस दिसले की नाही आपल्याला? हा एक, हा दोन, हा तीन आणि हा चार. पहिल्या चौरसामध्ये इकडून रेषा इकडे ओढली, इथं दोन त्रिकोण झाले. नंतर या चौरसामध्ये तिरपी ओढा, या चौरसामध्ये अशी ओढा. या चौरसात ओढायची आहे का? नाही, हा चौरस अख्खा ठेवायचा आहे तसाच. ओढलं का? आता आपल्याला इथून हा चौरस काढायचा आहे. झालं का बघा सगळ्यांचं? जरा फास्ट करा. होतंय? माझ्या बरोबरीने आहात का सर्वजण? ही अशी रेष ओढली आहे का? प्रसन्न, अशी रेष ओढली आहे का? हा, तर आता बघा आपल्याला हे पहिल्यांदा काय काढून घ्यायचा. आयत आहे हे. हा, करू मी कट मग. बघा काय तयार व्हायला? चौरस. पहा एकदा काय तयार होतोय? चौरस. बघा हा चौरस तुम्हाला पूर्ण काय करून घ्यायचा? कापायचा, काढून घ्या. बघा इकडे, आता माझ्या हातामध्ये तुम्हाला काय दिसतो आहे? कुठला काढला मी? इथला. लक्षात आलं? असा कागद धरला होता, इथला चौरस काढला. ओके, बघा आता आपल्याला चौरस काढायचे का? नाही, इथला त्रिकोण काढायचा. बघा जिथला चौरस काढला त्याच्या बाजूचा आपल्याला त्रिकोण काढायचा आहे. माझ्या सोबत चला सर्वांनी. बघा आमन इकडे बघ, मी कुठून कट करत आहे आता, इकडून हा त्रिकोण काढत आहे आता मी. पहिले काय काढला रे? पहिले काय काढला मी? चौरस. आता काय काढला? उत्तर द्या सर्वांनी. सुरुवातीला काय काढला होता? बघा माझ्या हातात काय? आता काय काढला? त्रिकोण. Very good. आता इथं काय दिसतोय तुम्हाला? वेदांत काय दिसतो आहे इथं? हा काय दिसतोय? त्रिकोण. सगळ्यांनी सांगायचं. बघा मोठा त्रिकोण काढला मी आता. काय काढला? मोठा त्रिकोण. हे बघा काय काढला? हा, याला लागून होता हा मोठा त्रिकोण. आयत करणं किती सोपं आहे मग, है ना? बघा इकडं मोठा त्रिकोण काढला, मगाशी छोटा काढला होता. आता हे आकृती माझ्याकडे अशी आहे, तर याच्यातला मी पुन्हा काय काढणार आहे? त्रिकोण. मग काय राहते माझ्या हातात? समभुज, समभुज चौकोन. बघा इकडं, हा हा झाला त्रिकोण, हा झाला समभुज चौकोन.
बघा, माझे टॅनग्राम तुमच्या समोर तयार आहेत आणि हे आपल्याला पूर्वीसारखं लावता आले पाहिजे. याच्यापासून आपल्याला आयत तयार करता येतो, मोठा त्रिकोण तयार करता येतो, मोठा चौरस तयार करता येतो. एक आयत, एक चौरस आणि एक छोटा चौरस असा आपल्याला याच्यापासून तयार करता येतं. समजलं सर्वांना? तुम्ही काढले का असे भाग? याला काय म्हणायचं? टॅनग्रॅम. काय म्हणायचं? टॅनग्रॅम. तुझं एक कापायचं राहिलंय काहीतरी. तेवढं मोठं राहत नाही, हे असं राहत. समभुज चौकोन दाखव तेजस्विनी. तेजस्विनीकडे कॅमेरा करू. हा, दाखव. Very good. बघा, दाखवा सर्वांनी आपापले आपापले टॅनग्रॅम दाखवा. समजलं का सर्वांना? समजलं? आता तुम्ही कट केलेला टॅनग्रॅम पुन्हा पहिल्यासारखं लावून बघा. माझ्याकडे बघा, माझ्याकडे बघा. मी तयार केलेल्या टॅनग्रामद्वारे तुम्हाला काय दाखवते बघा. इकडं आयत तयार करून दाखवते बघा. झाला का? काय तयार झाला? वाजवा टाळ्या, टाळ्या वाजवा. काय तयार झालं? आयत. आता तुम्ही पण आयत तयार करून दाखवा.
टीचर केलं.
आणि किती सोपं आहे. आयत तयार झाला की त्याच्यानंतर खालचे चौरस जोडायचे, मोठा चौरस तयार होतो.
टीचर केलं. दोन चौरस, दोन त्रिकोण जोडायचे, झाला चौरस. एक चौरस होता ते जोडायचा, झालं. माझं.